आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त 21 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30 ते संध्याकाळी 4 या वेळेत मध्य रेल्वेच्या Solapur विभागातील डॉक्टर कोटणीस रेल्वे हॉस्पिटल कॉन्फरन्स हॉल आणि मॅटर्निटी वॉर्ड येथे यशोधरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने सुपर स्पेशालिटी हेल्थ कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरज कुमार दोहरे यांच्या हस्ते करण्यात आले असून मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आनंद कांबळे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला. या शिबिरात 200हून अधिक नोंदणीसह या शिबिराला पेन्शनधारकांचा प्रतिसाद लाभला. यामध्ये ECG, 2D echo, bone density testing, HbA1c आणि लिपिड प्रोफाईल, क्ष किरण यांसारख्या चाचण्या करण्यात आल्या. ऑर्थोपेडिक्स, कार्डिओलॉजी, स्त्रीरोग, जनरल फिजिशियन, सर्जिकल तज्ज्ञांची खासियतद्वारे ज्येष्ठ नागरिकांना सेवा पुरवण्यात आल्या होत्या. तज्ज्ञ डॉक्टर रितेश पवार यांनी हार्ट वेलनेस या विषयावर व्याख्यान दिले आणि चांगल्या आरोग्याविषयी आणि आहार व्यायामाचे महत्त्व, त्याबद्दलची जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मल्टीस्पेशालिटी हेल्थ चेकअप कॅम्प हृदयरोग तज्ज्ञ doctor Pritesh Pawar, orthopaedic surgeon doctor Nikhil Gadere, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संध्या श्रीरन, MD medicine doctor Viresh Balkal, nephrologist doctor Basavaraj Kolur यांच्या मदतीने घेण्यात आले. यावेळी मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आनंद कांबळे, सहाय्यक मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर चंडक, विभागीय सुरक्षा कमांडंट, यशोधरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर बसवराज कोल्लूर, CEO doctor Kishore पुजारी, CEO डॉक्टर अक्षय शेंद्रे उपस्थित होते. शिबिर यशस्वी करण्यासाठी यशोधरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सुमारे 25 सहाय्यक कर्मचारी उपस्थित होते. मुख्य वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर आनंद कांबळे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकारी डॉक्टर्स आणि कर्मचारी आणि पेन्शनधारक या सर्वांचे आभार मानले.